मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल Nivrutti life is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, आज नवरा बायकोच्या भांडणाचा एक किस्सा सांगतो. आज सकाळी सकाळीच झालं माझ्या बायकोसोबत भांडण. आज सकाळी सकाळीच झालं माझ्या बायकोसोबत भांडण. मग मीही गेलो तिच्या अंगावर धावून. माझी बायको बी काही कमी नव्हती, मग तेही आली माझ्या अंगावर दात खाऊन. माया हातात होता तो चमचा, माया हातात होता तो चमचा, पण तेही आली माझ्या अंगावर लाटणं घेऊन. शेवटी मीच खाली बसलो, काय करावं तिचा अवतार पाहून. मी म्हटलं तू अशी हो कशी, मी म्हटलं तू अशी हो कशी, नवऱ्याच्या अंगावर येतेच धावून. बायको म्हणे तुम्ही आता माझ्या डोकं खाऊ नका, नाहीतर देईन एक लाटणं ठेवून, नाहीतर देईन एक लाटणं ठेवून. धन्यवाद.
पोट्टे हो, सुधरा आता.